रामकृष्ण हरी. या पृथ्वीवर बाभळी जास्त आणि आंबे कमी आहेत. आपण पाहतो तण जास्त उगवतं, गवत जास्त उगवतं, परंतु पीक कमी येतं. तसं या समाजात वाईटांची संख्या जास्त असते आणि चांगल्यांची कमी राहते. स्वार्थी जास्त असतात परंतु परमार्थ करणारे कमी आहेत. तसं शेख मोहम्मद महाराज म्हणतात, श्रोत्यांची संख्या जास्त आहे परंतु सांगणारे वक्ते कमी आहेत. शिष्य खूप आहेत परंतु गुरु कमी आहेत. हे सांगणारी संत शेख मोहम्मद महाराज यांची ओवी. ऐकणार असंख्यात कोटी, सांगणाराची तुटार मोठी, आहिके सांगावे गुणगोष्टी भासवया लागी. म्हणजे ऐकणारे खूप आहेत, म्हणून हे गुरुराया आम्हाला तुम्ही ज्ञान द्या. रामकृष्ण हरी.